नमस्कार. ही बाजरी पेरली, पेरणीच्या टायमाला लय पावसाची घाई होती. सोयाबीन पण पेरलं, त्या टायमाला ट्रॅक्टरवाल्यांचं मोठं लगीन असतं. ये बाबा ये बाबा तरी येत नाही, दुसरीकडं जात्यात. जे जे मोठे शेतकरी तिकडं जात्यात आणि बारकल्यांचं काहीच लय दमाने असतंय. आणि मग ते मागासं होती, पण आता विलाज नसतो शेतकऱ्याला, काय ट्रॅक्टर घरी नसतोय. मग दमाने का होईना पण घ्यावं लागत आहे पेरून, कारण आपलं थोडं असतंय. लय मोठ्या धान्याचं टपकनी होतं, आपलं नाही लवकर होत. तर मग आता ही बाजरी पेरली, खुरापली, तिला हिऱ्या मारला. आता पाणी भरलं दोन बाऱ्यानं, आता काढायला आली. तर मग काढायला एक पात काढली, पाळी आली म्हणून आपली बसली जरा. मग आता एक म्हणलं व्हिडिओ तरी टाकावा एखादा. आता बाजरीचं पीक काय वर्षाशिवाय परत नाही आहे. कणसं लय भारी पडल्यात. पाखरांनी काय खाल्ली नाही, झाडं झुडपं लय येते अंठाने, पण पाखरांनी काय खाल्ली बिल्ली नाही अजून. आता बाजऱ्या चौकशीत म्हणल्यानंतर एवढी काय खात्यात, पण चांगली कणसं आहेत. पिकाट झाली, आता काढायला लागले. आता काढणार आहे आज उद्या मग होईनच. मग आता एक गाणं बोलते. पेरली ग बाज यरी ग ही ग निमरामंदी आली. पेरली ग बाज यरी ग ही ग निमरामंदी आली. कुलंब्याच्या ग बाळानी फिरून ग भरणी केली. कुलंब्याच्या ग बाळानी फिरून ग भरणी केली. ही ग निमरामंदी आली, ही ग निमरामंदी आली. पेरली ग बाज यरी ग बाजरीला मोल किती. पेरली ग बाज यरी ग बाजरीला मोल किती. ग दुकानात गेल्यावर ग म्हणन तेवढं पैसे देती. ग दुकानात गेल्यावर ग म्हणन तेवढं पैसे देती. ग बाजरीला मोल किती. काढते ग बाज यरी ग पाऊस येतो घडी घडी. काढते ग बाज यरी ग पाऊस येतो घडी घडी. हे ग कुलंब्याची बाई काढती ग थोडी थोडी. ही ग कुलंब्याची बाई काटीती ग थोडी थोडी. ग पाऊस येतो घडी घडी. ग पाऊस येतो घडी घडी. पेरली ग बाज यरी ग कंस हाय दाणेदार. पेरली ग बाज यरी ग कंस हाय दाणेदार. ग कंस हाय दाणेदार. हे ग बाजरीचा धनी ग धनी हाय म्हणू हार.
ये ग बाजरीचा धनी ग धनी हाय म्हणू हार ग कंस हाय दाणेदार. गणपतीचा गशी जन ग बाजरी काढायला आली. गणपतीचा गशी जन ग बाजरी काढायला आली. ही ग बाळाची नवरी गगन बघायला गेली. ही ग बाळाची नवरी ग गणपती बघायला गेली. ग बाजरी काढायला आली. कुलंब्याच्या ग बाळाला ग पीक बाजरीचं खरं. कुलंब्याच्या ग बाळाला ग पीक बाजरीचं खरं. ग पीक बाजरीचं खरं. होती गईल दान ग मोत्यावानी म्हणू हार. होती गईल दान ग मोत्यावानी म्हणू हार. ग पीक बाजरीचं खरं. गेली ग बाजरी ग किती झाली ग मापाला. ग किती झाली ग मापाला. संकेत ग बाळ माझ ग हिसाब सांगतो बापाला. ग किती झाली ती मापाला. संकेत ग बाळ माझ हिसाब सांगतो बापाला. पेरली ग बाजरी ग गाडी भरून गेली. ग गाडी भरून गेली. गरीब ग शेत करी गदन या पर्याची करी. गरीब ग शेत करी गदन या पर्याची करी. गाडी भरून गेली. पिकल्या ग पिक येल्या ग माझ्या बाळाच्या मळाया. पिकल्या ग पिक येल्या ग माझ्या बाळाच्या मळाया. सांगते ग बाई तुला ग लागल्या कोळाच्या वळाया. सांगते ग बाई तुला ग लागल्या कोळाच्या वळाया. ग माझ्या बाळाच्या मळाया. पिकलं ग पिक येलं ग माझ्या बाळाचं लवान. पिकलं ग पिक येलं ग माझ्या बाळाचं लवान. सांगते ग बाई तुला ग हौशा घाली तो जेवान.
सांगते ग बाई तुला ग हौशा घाली तो जवान ग माझ्या बाळाचं लवान. दळण ग दळी ती ग मना मनाच्या पायल्या, ग मना मनाच्या पायल्या. बया ग तुझ्या सुना म्या ग इरजी बोहिल्या. बया ग तुझ्या सुना म्या ग इरजी बोहिल्या, ग मना मनाच्या पायल्या. दळण ग दळी ती ग रातीला झोप येती, ग रातीला झोप येती. बया ग तुझी सुन गाणं म्हणू लागायला होती. बया ग तुझी सुन ग गाणं म्हणू लागायला होती, रातीला झोप येती. पाऊस ग मोरावाने ग नाचून पडतो ग पाऊस ग मोरावाने ग नाचून. हे ग कुलंब्याचं बाळ घेतो कणस चून. हे ग कुलंब्याचं बाळ ग घेतो कणस चून, मोरावान ग नाचून. पडतो ग पाऊस ग नाशिकला लई झाला. पडतो ग पाऊस ग नाशिकला लई झाला, ग नाशिकला लई झाला. बरली ग गोदावरी ग पुर शहरामंदी आला. बरली ग गोदावरी ग पुर शहरामंदी आला, ग नाशिकला लई झाला. बाजरीच्या काढणीत ग पावसाची काई घाई, ग पावसाची काई घाई. हे ग भरयली पाटी बाळा गयाची राणी, ही ग शेतायाला जाई. बाळा गयाची राणी ही ग शेतायाला जाई, ग पावसाची काई घाई, ग पावसाची काई घाई. सुगीच्या ग दिवसाला ग माणूस ग मिळत नाही, ग माणूस ग मिळत नाही. पावसा ग पाण्याची ग गाई कुलंब्याची लई. पावसा ग पाण्याची ग गाई कुलंब्याची लई, माणूस ग मिळत नाही.